मराठी ते धडक ते धडक खवय्यानो जरा थांबा घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार विटातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमावली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी खाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमावली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुरात आनंद घ्या नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमावली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स विटा पत्ता खाळ बंधू मधुवन हॉटेल समोर विटाचा राजा कॉर्नर महात्मा गांधी शाळेजवळ विटा संपर्क आपल्या स्क्रीन अचूक आणि विविध व्हरायटी मध्ये आकर्षक वन ग्रॅम दागिने मिळणारे विट्यातील स्वतंत्र दालन म्हणजे साई ज्वेलर्स कटरी सराफ पत्ता सराफ पेट विटा संपर्क आपल्या स्क्रीन विट्यात खाजगी सावकारांच्या विषयावरून शिव शिंदे आक्रमक झालेत खाजगी सावकारकीच्या विषयात गुन्हा दाखल केल्यानंतर शिव शिंदे यांनी पत्रकार परिषद घेतली आहे खाजगी सावकारांपासून त्रास असल्यास तातडीने आमच्याशी संपर्क करा असे आवाहन सिंहसेना प्रमुख शिव शिंदे आणि ॲडভোকেট पुष्पाताई बोबडे यांनी केले सर्वांनी सिंहसेनेनो दिलं ते होतं सहकारी बातमी लागली होती त्या बातमी आव्हान केलं होतं सर्व नागरिकांना प्रॉब्लेम असतील संपर्क साधावा आमच्याकडे आली आणि तिने प्रकार सांगितला यात प्रकार असा घडला आहे की तिच्याकडून चेक घेतले होते पहिलं प्रकरण तिने सात दहा हजार घेतले होते त्यात तीन हजार कट करून तिला सात हजार देण्यात आले परंतु ते देत असताना तारण म्हणून तिच्याकडून बेरड चेक सहाय्याचे घेतले गेले आणि ते चेक तिला तिनं सगळं सात हजार मी केलं पण ते चेक तिला रिटर्न दिले गेले नाही ते चेक तिच्याकडे त्यांच्याकडेच ठेवून घेतले गेले आणि तिने वारंवार चेकची मागणी केली असता सुद्धा ते तिला परत दिले गेले नाहीत आणि तिनं पैसे घेतले नसताना सुद्धा वरून वीस हजार रुपये तिनं परत कर्ज घेतले असं दाखवण्यात आलं आणि ते परत फेरीसाठी तिच्या मागे तगादा लावण्यात आला तेवढं करून सुद्धा ती लोक थांबली नाही आज तिची तारीख आहे तिच्यावर केस घातली गेलेली आहे तिला त्यातून तिला बेलेबल वॉरन निघालय तिला ते भेट द्यायची आहे तिथं त्याचबरोबर तिला वकील द्यावा लागणार आहे ह्या सगळ्या आर्थिक मा शारीरिक मानसिक खर्च म्हणजे तिच्या तिला जो त्रास दिला गेलाय याची भरपाई जे कोणी असतील त्याने हे चुकीचं करून तिच्यावरच खोटे पैसे घेतलेत म्हणून करून आणि तिच्यावरच परत गुन्हा दाखल केलेला आहे हे सगळं म्हणजे फार चुकीचं आहे आणि ह्या गोष्टी झाल्या नाहीत पाहिजेत सगळीकडे होत आहेत आणि परत पुन्हा आवाहन करे की खरच घाबरून जाऊ नका आता ताईने सांगितलं की त्यांना घरातून बाहेर पडून दिलं जात नाही दांबून ठेवलं जात आहे म्हणजे इतक्या भयानक प्रकार आहेत आणि कर्ज घेत कोण आपण विचार केला तर करता तिला गरज होती म्हणून तिनं व्याजदर किती होत गी तीस टक्के दरानं तिनं पैसे घेतले माणूस का घेतात कारण ज्यावेळेस त्यांच्याकडे तारण ठेवायला काय नसते त्यांच्या नावावर काय नसते आणि कुठेतरी अडचणीचा विषय असतो दवाखान्याचा विषय असतो शाळेचा विषय असतो अशा वेळेस मग असं हे कर्ज घेतलं जातं पण समोर व्याज दर भरून सुद्धा परत अशा प्रकारचे गरिबांना पिरवणूकच आहे थोडक्यात म्हणजे त्यांनी जायचं कुठं मग काही कळत नाही बाबा खरंच आपण घेतले आपले चेक त्यांच्याकडे अडकले तर आता कायद्याचे विचार केला तर चेक त्यांच्याकडे अडकले त्यामुळे ते आपण करायचं काय या सगळ्या गोष्टी होत असतात त्यामुळे मी नागरिकांना आवाहन करेन की त्यांनी घाबरून जाऊ नये त्यांनी कार्यालयाशी संपर्क साधावा ठामपणे त्यांच्या पाठीशी उभं राहणार आहोत कुठलीही परिस्थिती आली कुठेही दबाव आला कुठून काहीही बोललं गेलं कोणी असू द्या पुढारी असू द्या कुणी असू द्या कोणी तुमच्या तुमच्या मागणी करत असेल तर तुम्ही इथं संघटनेशी संपर्क साधावा आम्ही तुमच्या पाठीशी उभं राहू आणि ताकदीन उभं राहू एवढं सांगते जाईल तीन तारखेला आपण ज्या सावकारची संदर्भामध्ये पत्रकार परिषद घेतलेली नागरिकांना आपण आवाहन केलेलं जर या सावकारांच्या कडून जर तुम्हाला त्रास होत असेल तुम्हाला मारहाण होत असेल जे काही पिळवणूक तुमची होत असेल तर तुम्ही सिंहसेनेच्या मुख्य कार्याशी संपर्क साधा तर आपल्या ताईंनी आपल्या प्रसार माध्यमाच्या सर्व बातम्या बघून काल ती आम्हाला भेटायला आली आपल्या चॅनेलच्या बातम्या तिने पाहिल्या ती म्हणली साहेब असा असा विषय झालाय माझ्या संदर्भामध्ये दोन वर्षापूर्वी मला शाळेत शिक्षक परीक्षेसाठी मला दहा हजार रुपये भरायचे होते कमी पडत होते मला म्हणून माझी एक मावशी होती वळखीची त्यांनी मला एका ठिकाणी घेऊन गेले मला तिथून पैसे उचलून दिले मग ती देत असताना ह्या व्यक्तीकडून या दिदीकडून दोन चेक घेतले गेले आधार कार्ड घेतले गेले तिथून दहा हजार रुपये उचलले त्या व्यक्तीने सात हजार रुपये त्यांच्या हातामध्ये दिले तीन हजार रुपये तिथे कट करून घेतले मग त्या दिदीने चार महिन्यामध्ये ते दहा हजार रुपये भरले आणि हिच्याकडून एक चुकी झाली की ती डॉक्युमेंट पुन्हा मागे घेतले गेले नाही तिच्याकडून जे चेक दिलेले होते किंवा जे आधार कार्ड होत ती त्या सावकार सावकारांच्याकडेच राहिले प्रकरण घेतल्यानंतर तिच्याकडून बारा सहाय्य घेतले तुम्हाला बारा सहाय कशासाठी लागते मग त्या सावकारांनी हिजा विरुद्ध कोर्टामध्ये केस नोंदवली आणि जेव्हा हिला पहिलं वॉरंट आलं तेव्हा हिला ते समजले की माझ्या केस टाकल्या पुन्हा ते जाऊन म्हटले की बाबा मी घेतलेले नाही पैसे तुम्ही माझव का केस करताय नाही तुला पैसे भरावे लागतील नाही तर तू कोर्टात काय असेल ते बघ मग ते आपल्या काल प्रसार पुन्हा आपल्याकडे आली माननीय आपले विट्याचे आय फडतरे साहेब त्यांच्या समोर जायला सांगितलं पी आय साहेबांनी सर्व विषय समजून घेतला डीवाय एस पी साहेब होते डीवायसपी साहेबांनी तो पूर्ण विषय समजून घेतला आणि डीवायस पी साहेबांनी आय साहेबांनी तातडीने आदेश दिले जो कोण सावकार असेल त्याच्यावरती गुन्हा तातडीने दाखल करा आणि माननीय पोलीस प्रशासनाचे आमचे विभागाचे एस पी साहेब असतील आमच्या विभागाचे पण आभार करू इच्छितो की त्यांनी त्या दिदीची परिस्थिती समजून घेऊन कोणतीही कोणाचे फोन वगैरे येतील हे कोणती तमान बाळगता जी पीडित मुलगी समोर त्यांना दिसत्या पोलीस प्रशासनाने तातडीने रात्री गुन्हा दा दाखल करून घेतला त्यासाठी मी विशेष करून आमच्या पोलीस प्रशासनाचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि मला नागरिकांना पुन्हा आवाहन आहे तुम्ही कुणालाही भिवू नका तुम्ही कुणालाही घाबरू नका तुमच्या पाठीमागे सिंहसेना ताकतीशी ताकदीने उभी आहे तुम्ही आला पाहिजे आमच्या आम्ही तुमच्यासाठी लढतोय तुमच्यासाठी धड पडतोय एवढेच आपल्या माध्यमातून सर्वांचे मला आवाहन करायचंय की तुम्ही कुणाला भिवू नका तुम्ही या आम्ही तुमच्यासाठी लढाई करायला तयार आहे सांगता येईना आणि सहनही होईना शौचा वाटे रक्तस्राव वेदना वारंवार शौचास होणे हा मुळव्या ते नाही ना, ना। मिळवा कायमचा आराम तोही एका दिवसात वेदनारहित रहित विना टाका मुळव्यातीवर औषधोपचारा लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विटातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बनगर यांचे मुळव्या स्पेशालिटी हॉस्पिटल अनुराज हॉस्पिटल शेजारी एस एस स्टँडच्या बाजूला खानापूर रोड विटा जिओ मराठी ते धडक